महाराष्ट्रातल्या थोर संतांच्या विचारांचा वारसा लाभलाय. देशाच्या इतिहासात पहिल्यांदा दोन पक्ष फोडून सरकार बनवण्यात आले. नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुलाखतीत सांगितले की सरकार पाडण्याच्या बैठकीत अदानी उपस्थित होते. महाराष्ट्राचे शक्तीकेंद्र गुजरातच्या व्यापाऱ्याच्या हातात गेले. महाराष्ट्रातील प्रकल्प, जमिनी गुजरातच्या व्यापाऱ्यांच्या घशात घालण्यात आल्या. महाराष्ट्राच्या आत्मसन्मानाला धक्का लागलाय. महाराष्ट्राची ही निवडणूक तो स्वाभिमान परत मिळवण्यासाठी आहे, अशी टीका काँग्रेसचे स्टार प्रचारक कन्हैय्या कुमार यांनी केली. आरमोरी इथं आज महाविकास आघाडीचे उमेदवार संजय रामदास मसराम यांच्या प्रचारार्थ विशेष सभेचं आयोजन करण्यात आले होते. निवडणुकीत भाजप अडचणीत आली की त्यांना धर्म आठवतो. धर्मांधतेच्या नावावर विष पेरून समाजात समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या व गुजरातच्या चरणी महाराष्ट्राची अस्मिता गहाण ठेवणाऱ्यांना धडा शिकवावा, असा प्रहार विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी केलाय. यावेळी पुढे बोलताना कन्हैय्या कुमार म्हणाले की भाजपवाले हे धर्मयुद्ध असल्याचं सांगून दिशाभूल करत आहेत. धर्मयुद्ध असेल तर आम्ही पण सोबत आहोत, पण हे युद्ध रोजगारासाठी, शेतकऱ्यांसाठी लढणार का, असा सवाल कन्हैय्या कुमार यांनी उपस्थित केला. पंतप्रधान मोदी हे जुमलेवादांचं सरदार आहे. ते सांगतात आपण तिसरी मोठी अर्थव्यवस्था झालोत, मात्र वास्तवात येथील ऐंशी कोटी जनता आजही पाच किलो मोफत धान्याच्या रांगेत उभी आहे. सत्तेच्या अहंकारात भाजप सरकार हे उद्योगपती अदानीचं हित जोपासत आहे. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीनं पंचसूत्री कार्यक्रम राबवला असून उद्योग पळवणाऱ्या तरुणांच्या हातातून काम हिरावणाऱ्या महायुतीला सत्तेतून बेदखल करा, असं आवाहन त्यांनी केलंय. Bureau news seven Marathi, Armori, Gadchiroli.
Sahu ji Maharaj, Sambhaji Maharaj, क्रांति नायक, क्रांति की ज्योति जलाने वाले ज्योतिबा फूले, सावित्रीबाई फूले, जनवादी कवि, एक से एक डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर की कर्मभूमि। वर्धा यहां से बहुत दूर नहीं है, राष्ट्रपिता महात्मा गांधी की कर्मभूमि, और आरएसएस का भी मुख्यालय है महाराष्ट्र में। लेकिन शक्ति का केंद्र महाराष्ट्र से निकल करके अदानी जी के पॉकेट में चला गया है। आप सबने वो वीडियो देखा कि अभी अजीत पवार साहब इंटरव्यू में कह रहे हैं कि महाराष्ट्र में सरकार बनाने और गिराने को लेकर के मीटिंग हो रही थी, जिस मीटिंग में गौतम अदानी बैठा हुआ था। गौतम अदानी क्या कर रहा था? पकौड़ा तल रहा था वहां पर। किसी राज्य में सरकार बनेगी या गिरेगी, उस मीटिंग में एक व्यापारी का क्या काम है? क्योंकि ये सारा का सारा खेल यही है। एक हमारे स्वतंत्र वीर ने कहा था ना, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा। आजकल हमारी आपकी आजादी छीनने वाले जो ये गद्दार हैं, ये भी आजकल एक बात कह रहे हैं अपने यारों दोस्तों को, तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंधा दूंगा।
ये एक हाथ चंदा ले रहे हैं।
बहिणीच्या खात्यामध्ये महागाई लक्षात घेऊन तीन हजार रुपये त्या बहिणीच्या खात्यात टाकायचा निर्णय आम्ही घेतो आहोत. राहुलजींनी गॅरंटी दिली, शरद पवार साहेबांनी गॅरंटी दिली, उद्धव साहेबांनी गॅरंटी दिली, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गॅरंटी दिली. बेरोजगारांसाठी चार हजार रुपये बेरोजगार तरुणांसाठी भत्ता सुरू करायचा निर्णय आम्ही घेणार आहोत. बहिणीला देतो तसा त्या बेरोजगार तरुणाला नोकरी लागेपर्यंत चार हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये पडले पाहिजे. या पलीकडे जाऊन आमच्या सगळ्या बहिणींसाठी एसटी मध्ये गेल्यावर तिकीट काढायचं नाही, बिनधास्त बसा, मोफत प्रवास. इवयाच्या गावाला जा, जावयाच्या गावाला जाऊन मोफत प्रवास, बिनधास्त फिरून यायचा. त्यासाठी बहिणींसाठी आम्ही मोफत प्रवासाची सोय करणार आहोत. हे आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही दिलेलं आहे. बेरोजगारांना चार हजार आणि माझ्या शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज आम्ही माफ केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आम्ही तुम्हाला देतो आहोत. आमची सरकार आणा तुम्ही. आणि म्हणून आणि त्या पलीकडे जाऊन पाच सहा सिलेंडर वर्षाला पाचशे रुपयांना देऊ. पाचशे रुपयामध्ये सहा सिलेंडर वर्षासाठी, हे सुद्धा योजना आम्ही आणतो आहोत आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सांगितलं आहे. तर आता म्हणतात भाजपवाले हे कसे करतील, देतात आणि दाढ बुडाले ठेवतात. विचारलं तर म्हणतात अरे काहून ताई दाढ तर द्या. बाबा म्हणे उद्याच्या कामात येणार आहे म्हणून दाढ बुडाले ठेवतो ना, वरचा पाणीच वाढतो. इतकी वाईट अवस्था करून ठेवली जगण्याची. सामान्य माणूस उद्ध्वस्त झाला आहे. अब की बार मोदी सरकार महंगाई पे करेंगे वार. झाला वार, टाकला ना भाव. झिरो.